पुणे जिल्ह्यामधील Shirur तालुक्यातल्या जांबूत इथे बिबट्याच्या हल्ल्यामध्ये सत्तर वर्षीय महिलेचा मृत्यू झालाय. Bhagobai Jadhav असं मृत महिलेचं नाव आहे. आठवड्याभरात या परिसरातल्या बिबट्याच्या हल्ल्यातला हा दुसरा मृत्यू असल्यानं नागरिकांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. वनमंत्री घटनास्थळी आल्याशिवाय मृतदेह ताब्यात घेणार नाही असा इशारा स्थानिकांनी दिलाय. माजी मंत्री आणि आमदार Dilip Walse-Patil आणि माजी खासदार Shivajirao Adhalrao Patil यांनी घटनास्थळी जात ग्रामस्थांशी चर्चा केली आहे. यावेळी दोघांनाही ग्रामस्थांच्या तीव्र भावनांचा सामना करावा लागलाय. या घटनेनंतर परिसरात तणावाचं वातावरण आहे.
केंद्रीय मंत्र्यांशी भेटून त्यांच्याकडून या ज्या माद्या आहेत बिबट्यांच्या त्यांची नसबंदी करणं हा एक मार्ग आहे आणि पकडलेला बिबट्या परत सोडून न देता त्याच्यासाठी बिब बिबट निवारण केंद्र काढ करणं, त्याला सुद्धा निधी उप उपलब्ध करून द्यायला आपले पालकमंत्री माननीय अजितदादा केंद्रीय मंत्र्यांशी बोललेले आहेत.
दहा वर्षापूर्वी जुन्नर परिक्षेत्रामध्ये म्हणजे आपल्या चारही तालुक्यामध्ये फार फार तर शंभर दीडशे बिबटे होते. बारा वर्षामध्ये ती संख्या जवळजवळ बाराशे चौदाशेच्या आसपास गेलेली आहे. सरकारचं धोरण आहे, केंद्र सरकारचं धोरण आहे, लोकसभेचा कायदा आहे की बिबट्याला मारू नये, बिबट्याला जगवावं, बिबट्याची नसबंदी करू नये. पण आता सरकारनं गांभीर्यानं विचार केला पाहिजे, तुम्हाला माणसं जगवायचीत की बिबटे जगवायचीत? बिबटे तुमच्या कुठल्या प्रगतीला किंवा कुठल्या आर्थिक प्रगतीला मदत करतात हा विचार गांभीर्यानं करणं गरजेचं आहे.